चला तर आजचा आपला शो आहे BKC ग्राउंडला, फायरवर्क शो, सोनू निगम यांचा लाईव्ह कॉन्सर्ट, परत अवधूत गुप्ते आपल्या आपण BKCला फायरवर्क शो वगैरे आज आपला. तर चला. सोनू निगम यांचा लाईव्ह कॉन्सर्ट, अवधूत गुप्ते. चला आता आपण आतमध्ये जाऊ. शो चालू व्हायच्या आधी पहिले नाश्ता करून घेऊ दे काय द्या, नंतर कुत्रा हाल खाणार नाही. तर नाश्त्याला लाडू, समोसा. कॉन्सर्ट शो चालू झाला आता. Stadium shot, blower.
अशा या गगनभेदी आवाजानं आज आपल्या सगळ्यांच्या रक्तात अभिमान मिसळणारे वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना त्यांच्या जयंती दिनी आदरांजली अर्पित करूया. वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा, वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा, बाळासाहेब ठाकरेंचा. उपस्थित मान्यवर मंत्री महोदय, माननीय आमदार, माननीय खासदार, माननीय मंत्री महोदय आणि इथे जमलेल्या तमाम शिवसैनिकांनो, या सगळ्यांनी मंचावर यावं. माननीय शिंदे साहेबांना विनंती आहे की प्रतिमा पूजन करून आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ करावा. या सगळ्या माननीय आमदार, माननीय नेत्यांच्या, माननीय खासदारांच्या उपस्थितीत.
और मुझे जब भी मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop. हाँ? अलग नहीं, नहीं चाहिए.
ह्या बाळासाहेबांच्या विचारांना त्यांच्याच घरातून पायदळी तुडवलं गेलं. मग एक दिवस मनाचा बांध फुटलाच. महाराष्ट्राच्या राजकारणातला आजवरचा सगळ्यात मोठा भूकंप. बाळासाहेबांच्या विचारांसाठी हा उठाव झाला आणि बाळासाहेबांच्या इच्छेनुसार एक सामान्य शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. सीएम म्हणजे कॉमन मॅन असं म्हणून प्रत्येक संकटात मदतीचा हात देणारा मुख्यमंत्री राज्यानं पहिल्यांदा पाहिला होता. लाडकी बहीण सारख्या क्रांतिकारी ऐतिहासिक योजनेनं महाराष्ट्रातल्या तमाम महिलांचा लाडका भाऊ होण्याचं भाग्य आपल्याला लाभलं. महायुतीचं सरकार पुनर्प्रस्थापित होण्यात आपल्या या बहिणींचा वाटा अमूल्य आहे. मोफत सिलेंडर, मुलींना मोफत उच्च शिक्षण, एसटी प्रवास भाड्यात सवलत, पिंक रिक्षा आदी अनेक उपक्रमांनी आपण महिला सबलीकरण कागदावरून प्रत्यक्षात आणलं. शेतकऱ्यांना पीक विमा, मोफत वीज, सौर पंप यामुळे बळीराजाच्या जीवनात आधाराची सावली आली. महाराष्ट्र औद्योगिक दृष्ट्या परकीय गुंतवणूक मिळवणारं देशातलं प्रथम क्रमांकाचं राज्य ठरलं. महात्मा फुले जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष जोमानं कार्यरत झाले. शासन आपल्या दारी सारख्या कार्यक्रमातून जनतेच्या दारात योजना आणून ठेवण्याचा विक्रमी पराक्रम आपण केला.
आपल्या नेतृत्वात लढल्या गेलेल्या विधानसभा निवडणुकीत जनता जनार्दनानं भरघोस मतांचा कौल दिला. 81 जागा महाराष्ट्रात लढवल्या गेल्या, त्यापैकी 60 शिलेदारांनी गड राखला, जिथे त्यांना 97 जागा लढवून केवळ 20 जागी विजय मिळवता आला. शिवसेनेला जवळपास 80 लाख मतं मिळाली, जी उबाठा सेनेपेक्षा जवळपास 15 लाखांनी जास्त आहे. लोकसभेतही 15 पैकी 7 जागा जिंकून त्यांच्यापेक्षा जास्त स्ट्राईक रेट दाखवला. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की लोकांना घर कोंबडं नेतृत्व नकोच आहे. या उलट एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व सर्वसामान्य लोकांना आपलं वाटलं आणि वाटत राहणार. लोकांना हेलिकॉप्टर मधून फोटो खेचणारा नको आहे, त्यांच्या सोबत राहून त्यांच्या रस्त्यातील काटे वेचणारा हवा आहे. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी त्यांच्या पवित्र आत्म्यास किती आनंद होत असेल. त्यांच्या आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या शिकवणीचा वाटतो तितकाच अभिमान आमचे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे आहेत याचा वाटतो. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिवकार्य सदस्य नोंदणी आजपासून या योजनेचा भव्य शुभारंभ माननीय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते झालाय. श्री सिद्धेश कदम साहेब साहेबांची स्वाक्षरी घेऊन प्रातिनिधिक स्वरूपात या योजनेचा शुभारंभ करतायत. अर्थातच शिवसेनेचे आपण सगळेच सदस्य आहात, शिवसैनिक आहात, पण नवीन शिवसैनिकांना सहभागी होण्यासाठी या सदस्य नोंदणी अभियान अर्थात शिवकार्यामध्ये सहभागी होण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा सुद्धा आधार घेतलाय. आपल्या दोन्ही बाजूला जे बॅनर्स लागलेत त्याच्यावर जे QR codes आहेत ते आपल्या मोबाईल फोनने जर आपण स्कॅन केले तरी सुद्धा आपल्याला एका वेबसाईटवर डायव्हर्ट करण्यात येईल आणि आपण लगेचच हा अर्ज भरून शिवसेनेचे सदस्य अर्थात शिवसैनिक होऊ शकता. आपल्या दोन्ही बाजूला काही किऑस्क आहेत, इथे सुद्धा आपण.